महायुती सरकार स्थापन झाल्यापासून अनेकांच्या मंत्रिपदाच्या महत्वाकांक्षा उफाळून आल्यात. यात प्रामुख्यानं आपल्याला संजय शिरसाट यांचं नाव दिसतं. मात्र अनेकदा इच्छा व्यक्त करूनही मंत्रिपदानं त्यांना हुलकावणी दिली. अशातच संदीपान भुमरेंच्या लोकसभेवर जाण्याने जी मंत्रिपदाची आणि पालकमंत्रीपदाची जागा रिकामी झाली होती त्यावर शिरसाट विराजमान होतील असं वाटत होतं. मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिरसाटांना डावलून ती माळ अब्दुल सत्तारांच्या गळ्यात टाकली आहे. मात्र आपला विश्वास असलेल्या शिरसाटांना डावलून सत्तारांना जवळ करत शिंदेंनी नक्की काय साध्य केलंय बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा. यातला पहिला मुद्दा येतो तो म्हणजे मुस्लिम मतांचं आकर्षण. जसं लोकसभा निवडणुकीत ठाकरे गटाला मुस्लिम समाजानं भरभरून मतं दिली तसंच विधानसभेला देखील होण्याची शक्यता आहे. कारण Sambhajinagr जिल्ह्यात मुस्लिम समाज हा मोठ्या प्रमाणामध्ये आहे. असं झाल्यास शिंदे गटाला मोठा फटका बसेल आणि ही बाब एकनाथ शिंदे जाणून येत. याचा पर्याय त्यांना अब्दुल सत्तारांच्या रूपात दिसलाय. अब्दुल सत्तार यांची प्रो मुस्लिम लीडर म्हणून छवी आहे. त्यांनी मुस्लिम समाजाचा भरपूर पाठिंबा आहे. त्यांनी मुस्लिम समाजासाठी कामं केली आहे. त्यामुळे सत्तारांना पालकमंत्री करून शिंदे यांनी मुस्लिम मतं आकर्षित केली आहे. हा त्यांचा ठाकरे गटाला शह असल्याचं बोललं जात आहे. दुसरा मुद्दा येतो तो म्हणजे अब्दुल सत्तारांना शिवसेनेत ठेवण्यात आलेलं यश. माझा एकनाथ शिंदे यांच्याशी प्रासंगिक करार आहे असं विधान काही दिवसांपूर्वी अब्दुल सत्तार यांनी केलं होतं. यातून ते ठाकरे गटाच्या संपर्कात असल्याची चर्चा रंगली होती. जर ते ठाकरे गटात गेले तर याचा परिणाम असा झाला असता की बाकी आमदारांनी देखील त्यांना पाहून हा निर्णय घेतला असता. त्यातून एकनाथ शिंदे यांना आमदार टिकवता आले नाही असं एक चित्र तयार झालं असतं. शिवाय सत्तार हे स्वतः सिल्लोडसह आजूबाजूच्या काही मतदारसंघावर प्रभावी असलेले नेते आहेत. त्यामुळे शिंदेंना त्यांची गरज आहे. अशातच सत्तारांना पालकमंत्री करून शिंदेंनी त्यांचा ठाकरे गटात जाण्याचा मार्ग बंद केला. तिसरा मुद्दा येतो तो म्हणजे जालना लोकसभेची जागा. जालना लोकसभा मतदारसंघावर दोन हजार एकोणावीस पासून शिवसेनेचा दावा होता. त्यावेळी शिवसेनेचे अर्जुन खोतकर हे जालन्यातून लोकसभा लढवण्याच्या तयारीत होते. मात्र त्यावेळी त्यांना माघार घ्यावी लागली होती आणि आता सध्या पाहिलं तर लोकसभा निवडणुकीत जालन्यातून भाजपचा पराभव झालाय. त्यामुळे शिंदे हे दोन हजार एकोणतीसच्या लोकसभेत जालन्याची जागेवर दावा सांगू शकतात. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.